नमस्कार मंडळी, Jaya Vlog या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, मी आज साधा ब्लाऊज म्हणजे फोर टक्स ब्लाऊज शिवणार, कटिंग करणार आहे. पहिला मापं घ्यायला बघूया आपण. मी मापं तुम्हाला अजून एक व्हिडिओ टाकलेला आहे तसा माप्याचं. आपण मापं कसं घ्यायची, ही कंबर घेतोय मी. सगळ्यात आपली सोपी आणि साधी पद्धत आहे. कंबर आहे एकोणतीस, आपण लिहून घेऊया. कंबर एकोणतीस. तर आपण ब्लाऊज असं पसरून ठेवूया. शोल्डर आहे आपला आठ इंच, उंची आहे तेरा इंच, पुढील मागील गळा आहे साडेसहा इंच, पुढील गळा आहे सहा इंच, बाही उंची आहे साडेआठ इंच, दंडघेर आहे, दंडघेर दाखवत आहे बघा मी, साडेचार इंच. छाती घेऊया आपण, हे बटनच बसणं झाले. छाती आहे आठ, मुंडा रोई काय काय असे अशा रीतीने आपण ब्लाऊजची सगळी मापे घेतलेली आहेत. तुम्हाला आता पेपर कटिंग दाखवणार आहे मी पुढे.